रस्त्यावर जागोजागी तारेचे कुंपण, जागोजागी खिडे, border वर सिमेंटचे बॅरियर्स, अश्रुधुरांच्या नळकांड्या. Punjab आणि Haryana दरम्यान शंभू border वर सध्याचे हे दृश्य आहे.
सब्जी नहीं आ रहा है, पानी नहीं आ रहा है, पानी वाले नहीं आ रहे हैं, बच्चे सब पढ़ाई करने नहीं जा पा रहे हैं।
आप ये बेंगलोर से आ रहे थे, ये हमारे लोग, उनकी एक औरत थी आगू, उसको बालों से जैसे खींचा गया, उसके सर पर चोट लगी। हम फिर आपसे वार्ता करने गए। आपने उड़ीसा में 100 किसान आ रहे थे, टिकटें ली हुई थी, उनको अरेस्ट कर लिया। आप इतना कुछ कर रहे हैं, फिर भी हम आपसे वार्ता करने पहुंचे। क्यों पहुंचे? कि हम चाहते थे मिल बैठ के इस मसले का कोई ना कोई हल हो जाए।
शेतकऱ्यांना 13 फेब्रुवारीला राजधानी दिल्लीत धडक द्यायची होती, परंतु दिल्लीच्या सीमा चहूबाजूंनी बंद करण्यात आल्यामुळे शेतकऱ्यांना नियोजित तारखेला दिल्लीत प्रवेश करणे शक्य झाले नाही. आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांना दुसरी रात्रही थंडीत Haryana Punjab मधल्या शंभू सीमेवर काढावी लागली. दरम्यान Haryana मध्ये प्रवेश करणारे जवळजवळपास सर्वच रस्ते सील करण्यात आले आहेत. दिल्ली ते Haryana पर्यंत कलम 144 लागू करण्यात आली आहे. सर्वच रस्त्यावर ट्रॅफिक जाम आहे. सरकार चर्चेसाठी तयार नाही. शेतकरी नेत्यांच्या ट्विटर हँडलवर निर्बंध घालण्यात आल्यामुळे आंदोलनाचे नेमके काय चालू आहे याची बातमी देखील पत्रकारांना घेता येऊ शकत नाही. Punjab आणि Haryana High Court आत मंगळवारी आंदोलनासंबंधी 2 याचिकांवर सुनावणी झाली. त्यापैकी एक याचिका दिल्लीला जाणारी सीमा बंद करण्याच्या विरोधात होती, तर दुसरी याचिका आंदोलकांच्या विरोधात होती. या दरम्यान उच्च न्यायालयाने हे प्रकरण चर्चेच्या माध्यमातून सोडवण्याची सूचना सरकारला केली. तसंच राज्य सरकारांनी आंदोलकांसाठी स्थान निश्चित करावं असंही न्यायालयाने म्हटलं. कोर्टाने केंद्र आणि Haryana सरकारला नोटीस जारी केली. आंदोलक हे भारताचे नागरिक आहे, त्यांच्याकडे मुक्तपणे देशात फिरण्याचा अधिकार आहे असंही कोर्टाने सुनावणी दरम्यान म्हटलं. नागरिकांच्या अधिकारांचं रक्षण करणं आणि त्यामुळे असुविधा होणार नाही हे पाहणे राज्य सरकारचं कर्तव्य आहे असंही कोर्टाने म्हटले. सरकार ज्या धोरणांचा वारंवार उल्लेख करीत असते ते म्हणजे एक देश एक कायदा, One Nation One Election. त्या पद्धतीने संपूर्ण देशात एक देश एक MSP कायदा का नाही? मोदी सरकार याची गॅरंटी का देत नाही असा सवाल शेतकरी उपस्थित करीत आहे. केंद्र सरकारने नुकताच Dr MS Swaminathan यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर केला, परंतु शेतकऱ्यांसाठी स्वामीनाथन आयोग या फॉर्म्युल्याचे काय? त्यावर केंद्र सरकारमधील एकही मंत्री, एकही भाजप प्रवक्ता का बोलायला तयार नाही असेही विरोधी पक्षांचे नेते विचारत आहेत. MSPने शेतमालाची खरेदी होईल याची हमी देणारा कायदा आम्हाला हवाय असं शेतकरी म्हणत आहेत. कायदा केवळ इतकाच हवाय की हमीभावापेक्षा कमी भावात माल खरेदी केल्यास हा अपराध घोषित करावा.
सरकारच्या जाहीरनाम्यात किंवा सरकारी जाहिरातीत जर आपण पाहिले तर गेल्या 10 वर्षात शेतमालाच्या हमीभावात वाढ केली असल्याची आकडेवारी दाखवली जाते, पण MSP कायद्याची गॅरंटी विधेयकात लेखी द्यायला सरकार तयार नाही. नोव्हेंबर 2021मध्ये सरकारने हमीभावाचा कायदा करण्याचे आश्वासन दिले होते. त्याचबरोबर शेतकरी आंदोलनावेळी शेतकऱ्यांवर केलेले गुन्हे मागे घेतले जातील असंही म्हटलं. त्यानंतर अनेक घोषणा झाल्या. एक देश एक कायदा, One Nation One Election, समान नागरी कायदा, ज्यावर संसदेत चर्चा करताना सरकार सकारात्मक असते. नुकतेच अयोध्येत भव्य दिव्य Ram Mandir देखील बनले, परंतु हमीभावाच्या कायद्यांचे आश्वासन देऊन सुद्धा त्यावर सरकारतर्फे काहीही चर्चा नाही. 2020 ते 2021 साली संयुक्त किसान मोर्चा तर्फे संपूर्ण वर्षभर चाललेल्या आंदोलनानंतर आणि आंदोलनादरम्यान 700 शेतकरी मृत्युमुखी पडल्यानंतर सरकारने 3 कृषी कायदे मागे घेतले होते. त्यावेळी प्रधानमंत्री मोदींनी आंदोलन शेतकऱ्यांचा Adolanjivi म्हणून उल्लेख केला होता.
हमने 3 कृषि कानूनों को वापस लेने का, रिपील करने का निर्णय लिया है।
तरीही जो मुद्दा होता आणि आहे तो म्हणजे शेतकऱ्यांसाठी MSPचा कायदा. हमीभावाचा कायदा केला जात नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्धार शेतकरी नेत्यांनी केला होता. शेतकऱ्यांनी स्पष्टच सांगितले आहे की आम्ही नव्या मागण्यांसाठी Delhi Chalo ही घोषणा दिलेली नाही. मागणी ही जुनीच आहे, ती म्हणजे MSP कायद्याची. सरकारने दिल्लीच्या सीमा बंद करून दमनशाही सुरू केल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. तरीही शेतकरी सही सलामत दिल्लीत धडक देऊ शकतील का हे येणारा काळच ठरवेल. Bureau report, Deshonnati.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.